तर मित्रांनो, आज आपण जी काही बातमी पाहणार आहोत ती Mumbai च्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अर्थातच जे काही तुम्ही टायटल बघितलं, जे काही तुम्ही थंबनेल बघितलं असेल की म्हाडाची जवळजवळ 4700 घरांची म्हणजे 4700 घरांची लॉटरी जाहीर झाली, ती सुद्धा Mumbai मध्ये आणि 12 लाखामध्ये घर, असं टायटल पाहून अनेक जण नक्कीच हा व्हिडिओ पाहण्यासाठी आतुर झालेले असतील आणि कदाचित अनेक जण याला चांगला रिस्पॉन्ससुद्धा देऊ शकतात. पण नक्कीच ही लॉटरी कुठे जाहीर झालेली आहे, नेमका घरे किती आहेत, नेमकं कार्पेट एरिया किती आहे, नेमकं त्याची किंमत काय आहे आणि नेमकं ही म्हाडाची लॉटरीच आहे का का इतर मंडळाची लॉटरी आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आज मला दिवसभरातून अनेकांचे फोन आले, अनेकांनी मेसेज केले की सर तुम्हाला माहिती आहे का? तर मी म्हटलं नाही. सर तुम्हाला माहिती नाही म्हणजे तुम्ही खूप मागे आहात. मी म्हटलं कसं काय? कारण सर Mumbai ची लॉटरी जाहीर झाली, म्हाडाची लॉटरी जाहीर झाली सर, आणि अजून तुम्हाला हे माहीतच नाही का? तर मी म्हटलं नाही बाबा, मला माहिती नाही आहे. तर नक्कीच सर तुम्हाला मी लिंक पाठवतो, तुम्हाला मी ते पाठवतो बातमी, तुम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर मला नेमकं थोडीफार आयडिया आली की नेमकं कशाशी संदर्भात बोलत आहेत. आता हे एवढंच खरं आहे की 4700 घरांची लॉटरी Mumbai त जाहीर झालेली आहे, खरं आहे. त्याच्यामध्ये 12 लाखामध्ये घर मिळणार आहे, ते सुद्धा खरं आहे. आणि ही सगळी घरे लॉटरीद्वारे वितरित केली जाणार आहे, ते सुद्धा खरं आहे. पण मित्रांनो, जेव्हा मी सगळं अपडेट घेतलं तेव्हा तुम्हाला सांगू इच्छितो की जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे ती म्हाडाची लॉटरी नाही. आता याच्या संदर्भातलं जे काही मला शेअर करण्यात आलं अपडेट, जे काही शेअर मला केलं त्याच्यामध्ये मी वाचल्यानंतर मला धक्का बसला की महाराष्ट्र टाइम्ससारख्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची बातमी येते की म्हाडाची 4700 घरांची लॉटरी जाहीर, Mumbai मध्ये 12 लाखामध्ये घर. म्हणजे जे काही बातमी तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो. पण मलाच खरं तर आश्चर्य वाटलं की आपण एवढे अपडेट देतो म्हाडा संदर्भात आणि आपल्यालाच Mumbai ची लॉटरी आलेलं कसं काय माहीत नसणार आहे, किंवा म्हाडाची 4700 घरांची लॉटरी जर आली असेल तर आपल्याला कसं काय समजलं नाही, हा मला सुद्धा काही काळ प्रश्न पडला होता. पण जेव्हा हे अपडेट मला मिळालं, जेव्हा अपडेट समजलं तेव्हा असं समजलं की आजच्या महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे की म्हाडा मुंबई लॉटरी. बघा काय बातमी आहे, म्हाडा मुंबई लॉटरी, Mumbai त मिळणार हक्काचे घर, 12 लाखात होणार मुंबईकरांची स्वप्नपूर्ती आणि 4700 घरांसाठी म्हाडाची बंपर लॉटरी. आता हे जर बातमी वाचली, हे जर अपडेट वाचलं तर नक्कीच प्रत्येकजण हाच विचार करत असेल की म्हाडाची आता 4700 घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे. पण मला याचं आश्चर्य वाटलं की महाराष्ट्र टाइम्ससारख्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा ही बातमी, अशा प्रकारची बातमी कशी काय छापून आलेली आहे किंवा कशी काय अशी बातमी दिली. कारण जी काही लॉटरी जाहीर झाली मित्रांनो, तसं मी सांगितलं की जी लॉटरी जाहीर झाली तीच खरी बातमी आहे. 4700 घरे आहेत तीसुद्धा खरी बातमी आहे, 12 लाखात घर आहे ते सुद्धा खरं आहे. पण ही लॉटरी म्हाडाची नसून ही Mumbai महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठीची लॉटरी आहे, जी आजच जाहीर करण्यात आली. म्हणजे काही दिवसापूर्वी जाहीर झाली, पण आज त्याची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आजपासून त्याची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि म्हणून जे जे अर्जदार असे आहेत किंवा जे जे ज्यांनी ज्यांनी ही बातमी वाचली असेल त्यांना माझी विनंती आहे की अजूनही म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी जाहीर झालेली नाही. आता ही नेमका कधी जाहीर होणार आहे, त्याचे कधी घरे येणार आहेत, किती घरे येतील, त्याची लॉटरी कधी जाहीर होईल, हे पुढील भागात मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. पण सध्या जी काही बातमी व्हायरल होते मित्रांनो, त्याच बातमीच्या अनुषंगाने आपल्याला सजग करण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. थंबनेलवरती ते टाकण्याचं कारण काय आहे, त्याच्यामध्ये मी क्वेश्चन मार्कसुद्धा टाकलेला आहे, कारण अनेकांच्या मनात हाच प्रश्न आहे की खरंच म्हाडाची लॉटरी जाहीर झाली का, आणि जर झाली असेल तर अजूनही RK सरांनी याच्यावरती व्हिडिओ का बनवलेला नाही. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच लक्षात घ्या, जी काही बातमी आलेली आहे, जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांसाठीची आहे, जी माहुलगाव या ठिकाणी ही लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणून आपले जे कोणी सर्वसामान्य अर्जदार आहेत, जे मुंबईच्या म्हाडाच्या लॉटरीकडे डोळे लावून बसलेले अर्जदार आहेत, त्यांच्यासाठी मी लवकरच नवीन एपिसोडमध्ये मुंबई मंडळाच्या लॉटरी संदर्भातली संपूर्ण इत्यंभूत माहिती घेऊन लवकरच येणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.